नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती नवीन एका महत्त्वाच्या माहितीसह सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही इथे पाहू शकता एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा नवीन जी आर आहे. या जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे त्याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ चॅनलवरती नवीन असणाऱ्या सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करा म्हणण्याचा उद्देश हाच असतो की कुठलाही नवीन महत्त्वाच्या माहिती संदर्भातला जर व्हिडिओ आला तर या चॅनलच्या माध्यमातून तर त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन चॅनल सबस्क्राईब करणाऱ्यांना मिळतो. तर सबस्क्राईब नक्की करा आणि हा महत्त्वाचा माहितीचा व्हिडिओ आहे. सर्व अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताई ताईंना या व्हिडिओचं माहिती असणं फार आवश्यक आहे. तर या पत्रात दिलेली सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमचा एक लाईक म्हणजे माझा उत्साह असतो. तर या पत्रात दिलेला आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा जो हा जी आर आहे त्यात आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजनामध्ये म्हणजे I C D S या कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताई यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाने एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक निर्णय घेतलेला घेतलेला आहे. त्यानुसार एकवीस दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या आदेशानुसार दोन अंगणवाडी सेविकांच्या म्हणजे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या आदेशानुसार दोन अंगणवाडी सेविकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दहा लाख याप्रमाणे एकूण वीस लाख इतकी निधी सानुग्रह अनुदान म्हणून वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर कर्तव्य बजावत असताना जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई असतात यांच्यासाठी सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय म्हणजे कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास किंवा कायमस्वरूपी अपंगत्व असल्यास त्यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा हा आदेश आहे. तर महिला व बाल विकास विभागांमध्ये दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तर त्याचंही जार मी दाखवते तुम्हाला. तर आपण एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर वाचन करणार आहोत, पण तुमच्या माहितीस्तव हा जो चोवीसचा जी आर आहे तो पण तुम्हाला इथे दाखवत आहे. तुम्ही इथे पाहू शकता चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा आहे. म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा आहे. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग. तर पुढे पाहूया काय आहे ते यामध्ये दिलेलं. तर इथे प्रस्तावना दिलेला आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजनामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन कर्तव्य बजावत असताना अंगणवाडी अपघाती मृत्यू झाल्यास सॉरी कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व असल्यास पाच लक्ष एवढे सानुग्रह अनुदान करण्याचा निर्णय माननीय मंत्रिमंडळाने तेवीस जुलै दोन हजार चोवीसच्या रोजी बैठकीत घेण्यात आला आहे. तर त्या अनुषंगाने हे सर्व त्या अनुषंगाने या संदर्भातील आदेश निर्गमित करण्याचा बाब विचाराधीन होती. तर शासन निर्णय पाहूया.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना योजनेअंतर्गत अंगणवाडी राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे कर्तव्य बजावत असताना राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचं कर्तव्य बजावत असताना अंगण अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख कायमस्वरूपी दहा लाख रुपये देणार आहेत आणि कायमस्वरूपी अपंगत्व असल्यास पाच लाख रुपये देणार आहेत. तर हा ज्या मध्ये उल्लेख आहे सर्व आणि ती आता लागू करण्यात आलेली आहे. तर इथे पाहू शकता सदर निर्णय दिनांक एक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू राहील आहे. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. तर एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा आजचा जे आर जो काय आहे तो पाहूया आता आपण. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजनामधील कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी सानुग्रह अनुदानाकरिता निधी वितरण केलेला आहे. तर ते महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक तुम्ही पाहू शकता, इथे वाचा म्हणून इथं सर्व हे वाचून घ्या तुम्ही. परत पुढं आहे इथं शास दिनांक पण पाहू शकता तुम्ही, दिनांक पाहिलं या जारचा दिनांक आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा, म्हणजे आत्ताच आहे. त्याची सर्वात आधी माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी देत असते, तर चॅनलला चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. पुढील माहिती पाहूया काय आहे ते आजच्या जी आरमध्ये. तर शासन निर्णय आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजने योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचा कर्तव्य बजावत असताना जर अपघाती मृत्यू झाल्यास रुपये दहा लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व असल्यास पाच लक्ष इतकी रक्कमे सानुग्रह अनुदान लागू करण्यास संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर ते पुढं आहे दोन नंबरला आहे, त्या अनुषंगाने काही श्रीम उमा महेश पवार अंगणवाडी सेविका जिल्हा अहिल्यानगर यांच्या अंगणवाडी केंद्रातील हत्येप्रकरणी हा खूप या ताईचं इथं अंगणवाडीत हत्या झालेली होती यांचं अहिल्यानगर जिल्हा अहिल्यानगरमध्ये. तर या यांच्या अंगणवाडी केंद्रातील हत्या प्रकरणी रुपये दहा लक्ष इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान मंजूर करण्याबाबत आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्या संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक एकोणीस तीन एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्ताव संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन आदेशान्वये मान्यता देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे श्री श्री म पंचशिला गंडले अंगणवाडी सेविका जिल्हा बीड यांच्या मृत्यू अपघाती मृत्यू प्रकरणी देखील रुपये दहा लक्ष इतके सानुग्रह अनुदान मिळवणे मिळण्याबाबत अनु आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्या संदर्भातील क्रमांक चार येथील पत्रान्वये प्रस्ताव सादर केलेला आहे. तर ज्या ताईचं मृत्यू झालेला आहे सेवा बजावत असताना त्यांच्यासाठीचा हा महत्त्वाचा म्हणजे इथे माहिती दिलेला आहे. तर इथे तीन नंबरला पाहूया काय आहे ते. त्या अनुषंगाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अपघाती मृत्यूच्या उपरोक्त नमूद प्रकरण दोन प्रकरणांना प्रत्येकी रुपये दहा लक्ष प्रमाणे सानुग्रह अनुदान अदा करण्याकरिता खालील वि विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना दोन येथील सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस आर्थिक वर्षामधील अर्थसंकल्पित तरतुदींमधील रकाना क्रमांक तीन मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये वीस लक्ष अक्षरी रुपये वीस लाख वीस लाख फक्त म्हणजे एवढे निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता दिली आहे. तर ही तर ही पुढील माहिती आहे. लेखाशीर्ष संगणक सांकेतांक अर्थसंकल्पीय तरतूद म्हणजे दोन हजार पंचवीस ते सव्वीस आणि रुपये लाखात या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी. तर इथे पुढे माहिती पाहूया. तुम्ही हे स्क्रीनशॉट काढू शकता. मागणी एक्स क्रमांक एक, पोषण आहार, पोषण अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, दहा अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचा सानुग्रह अनुदान कार्यक्रम. तर इथे दिलेला आहे नंबर. परत सहाय्यक अनुदाने वेतनेतर. तर इथे काय आहे शंभर, तर वीस आहे. तर इथे उपरोक्त चार नंबरला माहिती काय दिलेला आहे बघा. उपरोक्त नमूद श्री मग पंचशिला गंडले यांचे प्रकरण संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णय दिनांक चोवीस नऊ दोन हजार सॉरी दोन हजार चोवीस चोवीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये सानुग्रह अनुदान देय आहे. याबाबतची छाननी झाल्याची खातरजमा आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी करावी. तर या त्यानुसार दोन्ही प्रकरण विहित कार्या कार्यपद्धतीनुसार सदर निधी संबंधितांना वितरित करण्याचा खर्च करण्यात यावा. तर अशा प्रकारची माहिती दिलेली आहे, जे की आता हा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या याच्यामध्ये. तर इथे पाच नंबरला आहे सदर शासन निर्णय वितरित अनौपचारिक संदर्भ क्रमांक इथे दिलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे माहिती पाहू शकता. सर्व आपण डिटेलमध्ये सर्व हे केलेले आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये म्हणजे सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहोत. ते आता सध्या जी या योजनेचा जे अनुदान आहे कुणाला लागू झालेला आहे म्हणजे आणि तो कधीपासून कोणासाठी लागू होणार आहे आणि त्याची रक्कम काय असणार आहे, तर याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहोत. हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्वांना माहिती असणं खूप आवश्यक आहे. हा महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, तुमच्या कुटुंबियांना शेअर करा, जेणे की त्यांना ही माहिती असणं आवश्यक आहे. आणि जास्तीत जास्त ताईंनी व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचा एक लाईक म्हणजे माझा उत्साह असतो. अशाच महत्त्वाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ बनवायला मला उत्साह येत असतो. तर पाहूया, इथे तुम्ही विषय पाहिलेले आहोत आणि इथं दिनांक पण पाहिलेले आहोत. माझा उद्देश एकच असतो की नवीन महत्त्वाची अपडेट आली त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा असतो. तर चॅनलवर नवीन असणाऱ्या आणखीन एक वेळा विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली. आपण दोन हजार चोवीसचाही माहितीचा जी आर पाहिलो आणि दोन हजार पंचवीसचा जो एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा त्याचाही माहिती पाहिलेली आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर नक्की कमेंट करून सांगा माहिती कशी वाटली आणि सर्वांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, ताईंना, त्यांच्या कुटुंबांना, सर्वांना शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.